नमस्कार S T C family. चला पटापट आधी व्हिडिओला लाईक करा. झालं? Thank you. अपेक्षा करते की प्रत्येक एपिसोडच्या शेवटी जे बेस्ट कमेंट्सचे स्क्रीनशॉट टाकत आहे ते तुम्ही पाहत असाल. तुम्हालाही तुम्ही केलेली कमेंट व्हिडिओमध्ये यावी असं वाटत असेल तर नक्की कमेंट करा. ज्या प्रेक्षकांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करून तुमचे प्रेम दाखवायला विसरू नका. सादर करीत आहोत कथेचा अठ्ठेचाळीसावा भाग. मीत आणि maya निघाले इव्हेंटला. हो, तू आम्हाला सांगितलं पाहिजे. इतकी महत्त्वाची मीटिंग होती, त्यात तू मोबाईलमुळे विचलित झालास. आम्हाला कळलं पाहिजे कोण होतं ते. प्रीत देखील आता मीतची मजा घेण्यासाठी उत्सुक होता. ठीक आहे, माझ्या बायकोचा मेसेज होता, मीत म्हणाला आणि त्याच्या खुर्चीवर बसला. ओ हो, तुझ्या बायकोचा मेसेज. मला तुझ्या बायकोला भेटायची इच्छा आहे. कोणती अशी मुलगी आहे ज्याने तुझ्यासारख्या विचित्र मुलासोबत लग्न केलं? खरंच मला तिला भेटायची इच्छा आहे, प्रीत बोलला. मी तुझी आणि तिची भेट करून देईल उद्या समीक्षाच्या पार्टीमध्ये. maya नाव आहे तिचं, सुजय लगबगीने बोलला. मग मीत, कसं वाटत आहे लग्न झाल्यापासून? प्रीतने विचारलं. काम करण्यापेक्षा अशा गोष्टींमध्ये त्याला जास्ती इंटरेस्ट होता. मला वाटलं नव्हतं मीत राजाध्यक्ष, स्वतः मीत राजाध्यक्ष प्रेमात पडतील, प्रीत बोलून गेला. प्रेम? कसलं प्रेम? माझं लग्न झालं आहे याचा अर्थ असा नाहीये की मी प्रेमात आहे, मीत लगबगीने म्हणाला. जर तिच्या मेसेजमुळे तुझ्या चेहऱ्यावर हसू येत असेल तर माझ्या प्रिय मित्रा, तू प्रेमात आहेस, प्रीत त्याला समजावत म्हणाला. मीतमध्ये झालेला हा बदल तो प्रेमात पडल्यामुळे झाला आहे असं प्रीतचं म्हणणं होतं. बघा, प्रेमाबद्दल मला तो माणूस सांगतोय जो प्रत्येक महिन्याला त्याचं प्रेम बदलतो, मीत हसत म्हणाला. तू आता प्रीतवर ढकलू नकोस मीत, तू खरंच प्रेमात आहेस हे कबूल कर, प्रीतची बाजू घेत सुजय बोलला. प्रीत आणि सुजय हे दोघेही आता एकाच बाजूने आहेत हे मीतच्या लक्षात आलं. आता त्याची काही खैर नाही असं त्याला वाटलं.
आपण आता परत कामावर लक्ष केंद्रित करायचं का? मीत त्या दोघांना उद्देशून बोलला. अरे एक दहा पंधरा मिनिटं तरी कामाशिवाय दुसरं काही बोलता येतं की नाही तुला? प्रीतने विचारलं. आपण कामाव्यतिरिक्त गप्पा मारून दहा पंधरा मिनिटांपेक्षा जास्ती वेळ झाला आहे, मीतने सांगितलं. आपला मित्र किती विचित्र आहे याचा विचार प्रीत आणि सुजय करू लागले. तू जे काही प्रस्ताव आता मीटिंगनंतर मांडशील त्याने मला काही फरक पडत नाही. काहीही प्रस्ताव असले तरी मी त्या कॉन्ट्रॅक्टवर सही करणार आहे. प्रीतने मीतला सतत काम सुरू करण्यापासून थांबवण्याच्या आशेने सांगितलं. मी तुझ्या कुटुंबाची सर्व संपत्ती माझ्या नावावर करायचा कॉन्ट्रॅक्ट बनवला तरीही तू त्या कागदपत्रावर तुझी सही करशील का? मीतने हसत हसत विचारलं. तू आणि फसवणूक करशील? प्रीतने देखील हसतच विचारलं. प्रीत त्याला बऱ्याच वर्षांपासून एक चांगला बिझनेसमन म्हणून ओळखत होता. त्याला माहिती होतं की मीतसोबत बिझनेस करताना काही फसवणूक होणार नाही. तो ओळखत असलेल्या अत्यंत तत्वनिष्ठ बिझनेसमॅनपैकी मीत एक होता. काय? माणसं फसवू शकतात प्रीत? कुणावरही इतका विश्वास कसा ठेवू शकतोस? प्रीत काय प्रतिक्रिया देतोय हे त्याला पाहायचं होतं. माणसं फसवणूक करू शकतात, पण तू तू नाही फसवू शकत, कारण तू माणूस नाहीयेस, प्रीतने उत्तर दिले. का? मी माणूस नाहीये? मला भावना नाहीयेत? मला भावना आहेत, पण तुम्हाला त्या दिसत नाहीत, मीत स्वतःचा बचाव करत लगेच म्हणाला. मीत मित्रा, तेच तर तुला काही क्षणांपूर्वी आम्ही जाणवून देत होतो की तुला भावना आहेत आणि म्हणूनच तू प्रेमात आहेस. त्या संधीचा फायदा घेत लगेच सुजय बोलला. मीतला काय बोलावं कळत नव्हतं. सगळे विषय शेवटी हे त्याच्या प्रेमावरच येऊन थांबणार आहेत की काय असं त्याला वाटायला लागलं. हा विषय बदलावा म्हणून त्याने सुजयला त्या तिघांसाठी काहीतरी डिनर ऑर्डर करायची सूचना केली. सुजयने डिनर ऑर्डर केलं. त्यानंतर त्या तिघांनी बराच वेळ लाईफस्टाईल इंडस्ट्रीज आणि मीतच्या कंपनीमध्ये कशा प्रकारे बिझनेस स्ट्रॅटेजी ठरवता येईल जेणेकरून दोन्हीही कंपनीजना त्याचा फायदा होईल याबद्दल चर्चा केली. सुजयने सगळे पॉईंट्स नोट केले. कॉन्ट्रॅक्टमध्ये या सगळ्या गोष्टी टाकायच्या होत्या. तो कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करून उद्याच फायनल करायचा होता.
त्यांची मीटिंग संपली. मीतने त्याच्या ऑफिसच्या खिडकीतून बाहेर नजर टाकली. सूर्य हळूहळू उगवत होता. ऑफिसमधून घरी जाताना त्याने प्रीतला त्याच्या हॉटेलमध्ये ड्रॉप केलं. आज कॉन्ट्रॅक्टवर सही करून समीक्षा राऊतचा प्रोग्राम अटेंड करून प्रीत परत जाणार होता. मीत घराकडे निघाला. राजाध्यक्षांच्या बंगल्यासमोर कार आली. त्याने घड्याळाकडे नजर टाकली. सकाळचे सात वाजून गेले होते. Good morning young master. तो एंट्रन्समधून आत येत असताना एका स्टाफनी त्याला खाली झुकून ग्रीट केलं. मीत रात्रभर झोपला नव्हता. त्याचे केस विस्कटले होते. चेहरा थकलेला होता. maya किचनमध्ये होती. बाहेर मीतचा आवाज आलेला तिने ऐकलं. त्याच्या येण्याकडे तिचे कान लागले होते. तिला मीतला भेटायला बाहेर जायचं होतं. त्याला प्रत्यक्षात भेटून thank you म्हणायचं होतं. Good morning. maya कुठे आहे? लिव्हिंग रूममध्ये येत त्याने त्या स्टाफला विचारलं. मॅम किचनमध्ये आहेत, ब्रेकफास्ट बनवत आहेत, त्या स्टाफने सांगितलं. मायाला भेटून ती कशी आहे याची चौकशी त्याला करायची होती. काल जे काही झालं त्यातून ती सावरली का हे त्याला जाणून घ्यायचं होतं. मीत आणि त्या स्टाफसोबतचा संवाद मायाने ऐकला. तो आता किचनमध्ये येईल असं तिला वाटलं. तिने पटकन तिचे केस ठीक करण्याचा प्रयत्न केला आणि ओव्हनमध्ये ठेवलेल्या मफिन्सची वाट पाहत असतानाही ती व्यस्त असल्यासारखी वागली. तू इतक्या लवकर का उठलीस? किचनच्या एंट्रन्समध्ये थांबून मीतने विचारलं. त्याला किचनच्या एंट्रन्सवर थांबलेलं पाहून ती वळली. त्याचे केस पूर्णपणे विस्कटलेले होते. काल रात्री त्याचा निरोप घेताना जसे होते त्यापेक्षा बरेच अस्ताव्यस्त झाले होते. तिने त्याला ऑफिसवरून आल्यानंतर बऱ्याच वेळा पाहिलं होतं, पण ही पहिलीच वेळ होती जेव्हा तिने त्याला विस्कटलेल्या केसांमध्ये पाहिलं. तो खरंच खूप हँडसम दिसत होता याबद्दल काही एक शंका नव्हती. हे गुड मॉर्निंग. अरे मला सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवायचा होता, मायाने घसा साफ करत उत्तर दिले. शेफला बनवायला सांगितलं असतं तरी चाललं असतं. त्याच्या हातचं खायची सवय देखील तुला व्हायला हवी, मीत स्मितहास्य करत म्हणाला. त्याचा आवाज तिच्या कानाला संगीतासारखा वाटत होता.
मला आपल्या माणसांसाठी स्वयंपाक करायला आवडतं, मायासुद्धा स्मितहास्य करत म्हणाली. ठीक आहे, पण एखाद्या वेळी शेफला बनवायला सांगू शकतेस आणि तू आराम करू शकतेस, मीत म्हणाला आणि मागे वळून लिव्हिंग रूमकडे जाण्यासाठी निघाला. मायाने आज आराम करायला पाहिजे होता असं त्याला वाटत होतं. काल तिची दिवसभर धावपळ झाली होती आणि आज संध्याकाळी समीक्षा राऊतच्या इव्हेंटला जाण्याआधी तिने आराम करावा अशी त्याची इच्छा होती. पण इतकं जरी असलं तरी मायाने त्याला ब्रेकफास्टसाठी बोलावलं नाही हे त्याला जाणवलं. काल जसं त्याला एकटं टाकण्यात आलं होतं तसेच आज पण त्याच्यासोबत होईल असं त्याला वाटत होतं. मीत, एक मिनिट, त्याला थांबवत किचनच्या बाहेर येत maya म्हणाली. हो, बोल ना. त्याच्या चेहऱ्यावर नकळत हसू आल्यासारखे त्याला वाटलं. तू आमच्यासोबत ब्रेकफास्ट करशील ना? तिने निरागसपणे विचारलं. काल सकाळी ब्रेकफास्टच्या बाबतीत जे काही झालं ते सगळं बाजूला ठेवून तिने मीतला ब्रेकफास्टसाठी विचारलं. त्याला छान वाटलं, पण रात्रभर काम केल्यामुळे तो थकला होता आणि त्याला आरामाची गरज होती. मला आवडलं असतं, पण मला झोपायची गरज आहे. संध्याकाळी समीक्षाच्या प्रोग्रामला जाण्याआधी मला थोडा आराम करावा लागेल, मीत खिन्नपणे म्हणाला. ओ, ठीक आहे, तुझ्या लंचसाठी मी काहीतरी बनवून ठेवते. तुझा आराम करून झाला की तू खाऊन घे, maya बोलली. maya त्याचा इतका विचार करत आहे हे पाहून त्याला छान वाटलं. पण तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. शेफला बनवायला सांगितलं तरी चालेल, मीत तिला म्हणाला. त्रास कसला त्यामध्ये मीत? मला स्वयंपाक करायला आवडतो आणि काल तू मला जी काही मदत केलीस त्याबद्दल तुझे आभार मानण्यासाठी मी हे करत आहे असं समज, maya म्हणाली. आभार? त्याने भुवया उंचावत विचारलं. हो, काल तू माझ्यासाठी जे काही केलंस त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. मायाने मनापासून त्याचे आभार मानले.
ठीक आहे, मी थोडा वेळ झोपतो, तो बेडरूमच्या पायऱ्यांकडे वळत म्हणाला. मायाने सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवला. आजोबा, भूमिका, maya या तिघांनी मिळून ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्ट करून झाल्यावर मायाने मीतसाठी दुपारच्या जेवणाची व्यवस्था करण्यास सुरुवात केली. मीतसाठी लंच बनवून झाल्यानंतर ती बेडरूममध्ये आराम करण्यासाठी गेली. बेडरूममध्ये आत गेल्यावर तिला मीत बेडवर शांत झोपलेला दिसला. ती बेडवर बसून शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. काय करतेस? ती स्वतःशीच म्हणाली. त्याच्याकडे असंच बघित राहिलं तर ती झोपू शकणार नाही याची खात्री तिला होती. मीतकडे पाठ करून ती बेडवर झोपली. ती त्याच्याकडे इतक्या प्रेमाने का आणि कशी पाहत होती हे तिला समजत नव्हते. तिला माहिती होतं की तिच्या मनामध्ये मीतसाठी सॉफ्ट स्पॉट आहे. आयुष्यात तो खूप एकटा असल्याचं तिला जाणवलं होतं आणि त्याला आपल्यासोबत कम्फर्टेबल वाटावं यासाठी ती खूप प्रयत्न करत होती. पण तिला कळत नव्हतं की तिला अचानक मीतबद्दल असं का वाटत होतं. असे विचार करतच तिला कधी झोप लागली हे तिला देखील कळलं नाही. दुपारी मीतला जाग आली. maya देखील त्याच्या शेजारी त्याच्याकडे पाठ करून झोपली असल्याचं त्याला दिसलं. तो बेडवरून उठला. त्याने मायाकडे पाहिलं. उशीवर विखुरलेले केस आणि किंचित तोंड उघडलेल्या मायाला पाहत तो तिथेच उभा राहिला. त्याला त्याच्या हृदयाशी खोटं बोलायचं नव्हतं, पण maya खूप क्यूट होती यात काही दुमत नव्हतं. त्याने घड्याळाकडे नजर टाकली. जवळपास लंचची वेळ झाली होती आणि त्याला भूक देखील लागली होती. तो फ्रेश झाला आणि अंघोळ करून किचनमध्ये जाण्यासाठी निघाला. maya अजूनही शांतपणे झोपली होती. तिला न उठवायचा निर्णय त्याने घेतला. रोजी, माझ्यासाठी लंच तयार आहे का? किचनमध्ये काहीतरी काम करत असलेल्या रोजीला मीतने विचारलं. Good afternoon young master. हो, मॅमने तुमच्यासाठी लंच तयार करून ठेवलं आहे. मी ते तुमच्यासाठी पटकन गरम करते आणि वाढते, रोजी म्हणाली आणि मीतसाठी जेवण वाढायची तयारी करू लागली.
रोजी, काही वेळाने आम्हाला समीक्षाच्या फंक्शनला जायचं आहे. एक काम कर, थोड्या वेळात कुणाला तरी मायाला उठवायला पाठव. रेडी होण्यासाठी तिला थोडा वेळ लागू शकतो. मोबाईल स्क्रोल करत मीत म्हणाला. दोघांनी मिळून अटेंड करायचा हा पहिलाच इव्हेंट होता आणि त्यासाठी maya व्यवस्थित तयार झाली पाहिजे असं त्याला वाटत होतं. ठीक आहे यंग मास्टर, ती त्याच्याकडे वळून म्हणाली. मीतला रोजीने जेवायला वाढलं आणि परीला बोलावून घेऊन मीतला काय पाहिजे नको हे पाहण्यासाठी किचनमध्ये बोलावलं. मायाने बनवलेलं ते स्वादिष्ट जेवण मीत करत होता. बेडरूममध्ये maya शांतपणे झोपली होती. इतक्यात तिचा फोन वाजला. फोनच्या आवाजाने तिला जाग आली. अंकिताचा कॉल आला होता. हॅलो maya, इव्हेंटसाठी रेडी होत आहेस ना? काही मदत लागली तर सांग. माझं आवरून झालं की मी येऊ शकते. मायाने कॉल उचलताच अंकिता म्हणाली. अंकिता ही फॅशन डिझायनर होती. मायाला त्या फंक्शनसाठी रेडी करायला तिला काही मदत पाहिजे का हे विचारायला तिने कॉल केला होता. हॅलो अंकिता, मी आत्ता झोपेतून उठले आहे. किती वाजेपर्यंत आपल्याला तिथे पोहोचायचं आहे? मायाने विचारलं. तिने घड्याळाकडे पाहिलं. इव्हेंटसाठी तसा अजून बराच वेळ होता. जरी इव्हेंटचं टायमिंग दिलं असेल तरी आपल्याला थोडा आधी पोहोचावे लागेल, तर आत्तापासूनच तुला तयार व्हावं लागेल, म्हणजे व्यवस्थित तयार होता येईल, अंकिता बोलली. इव्हेंटसाठी पोहोचायला आणखी वेळ होता असं मायाला वाटलं. इतक्या लवकर रेडी होऊन काय करावं असा विचार तिने केला. पण अंकिताच्या होला हो मिळवून तिने फोन ठेवला. ती बेडवरून उठली. मीत शेजारी दिसत नव्हता. तो लंच करण्यासाठी खाली गेला असेल असं तिला वाटलं. इव्हेंटसाठी घालायचा ड्रेस आणि बाकी गोष्टी तिने बेडवर काढून ठेवल्या. मॅम, आतमध्ये येऊ का? रोझीने बेडरूमचा दरवाजा वाजवत विचारलं. मायाने तिला आतमध्ये बोलावलं. यंग मास्टरनी तुम्हाला उठवण्यासाठी पाठवलं आहे. इव्हेंटसाठी तुम्ही तयार व्हायला चालू करावं असं त्यांना वाटतं. तुम्हाला काही लागलं तर सांगा, मी मदत करेन, रोझी म्हणाली. मायाने तिचे आभार मानले आणि काही लागलं तर बोलवून घेईन असं सांगितलं.
आता मीत देखील इव्हेंटसाठी रेडी होण्यासाठी सांगत आहे तर लवकर रेडी व्हावं असं तिला वाटलं. अंकिता काही वेळापूर्वी जेव्हा म्हणाली होती तेव्हा तिला या गोष्टीचं इतकं गांभीर्य नव्हतं, पण आता मीत म्हणाला आहे तर तिने तयार व्हायला सुरुवात केली. ती फ्रेश झाली. लिशासोबत जाऊन खरेदी केलेला तो ड्रेस तिने घातला. हे maya, गुड, तू तयार होत आहेस. आपल्याला थोडं लवकर निघावं लागेल. संध्याकाळच्या वेळी खूप ट्राफिक असतं. बेडरूममध्ये शिरत मीत म्हणाला. मीतला एकदम आत आलेलं पाहून maya बिथरली. ती तिचा ड्रेस ॲडजस्ट करत होती. मीत, रोझी किंवा परीला बोलावशील का? मला त्यांची थोडी मदत पाहिजे, मायाने विचारलं. का, काय झालं? मी काही मदत करू शकतो का? मीतने प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारलं. काही नाही, या ड्रेसची झिप लावायची आहे, मायाने कचरतच सांगितलं. ड्रेस खरेदी करतेवेळी ट्रायल रूममध्ये लिशाने मायाच्या ड्रेसची झिप लावायला मदत केली होती. मीत मायाजवळ येण्यासाठी निघाला. maya आरशामध्ये पाहत थांबली होती. तिच्या मागून मीत चालत येत असलेलं तिला दिसलं. मीत जसा जसा तिच्या जवळ येत असलेलं तिला दिसत होतं तसं तसं तिच्या हृदयाचे ठोके वाढत होते. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.